हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत दहा टक्के आरक्षण नेमके कोणाला आणि कोणत्या संवर्गासाठी असेल, त्याच पद्धतीने याचा लाभ कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये मिळेल आणि कशा स्वरूपाचा असेल, पदोन्नतीसाठी किंवा सरळ सेवा भरतीसाठी असेल का, याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्रीय नोकऱ्यामध्ये नवे आरक्षण एक फेब्रुवारीपासून फक्त थेट भरतीचा भरतीच्या पदांनाच होईल लागू. अनुसूचित जाती आणि जमाती तसेच ओबीसी वगळून अन्य समाजवर्गामधील आर्थिक दुर्बलांसाठी नव्याने करण्यात आलेली दहा टक्के स्वतंत्र आरक्षणाची तरतूद एक फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसपासून पुढे जाहीर होणाऱ्या केंद्र सरकारच्या सेवामधील पदभरतीला लागू होईल. यासाठी करण्यात आलेली एकशे तीनवी घटना दुरुस्ती लागू करण्यासाठी केंद्रीय कार्मिक मंत्रालयाने प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेनुसार हे आरक्षण फक्त थेट भरतींच्या पदालाच लागू होईल व ते पदोन्नतीने भरल्या जाणाऱ्या पदांसाठी लागू असणार नाही. हे नेम हे आरक्षण नेमके कसे लागू करावे व त्यासाठीचे रोस्टर कसे बनवावे याविषयीच्या सविस्तर सूचना स्वतंत्रपणे प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. याआधी सामाजिक आणि सबलीकरण मंत्रालयाने या आरक्षणाचे आर्थिक निकष एकोणवीस जानेवारी रोजी जाहीर केले होते. या आरक्षणासाठीचे पात्रता प्रमाणपत्र राज्यामधील तहसीलदार किंवा त्याहून वरच्या हुद्द्याहून अधिकाऱ्याकडून दिले जाईल. या अधिकाऱ्यांनी त्या त्या राज्यामधील प्रचित नियमानुसार व उत्पन्न व मालमत्तेची काटेकोरपणे छाननी करून हे प्रमाणपत्र द्यायचे आहे. या सर्व माहितीवरून आपल्या लक्षात येतं की राज्यामध्ये हे जे आरक्षण आहे दहा टक्के ते एक फेब्रुवारीपासून लागू होणार आहे. त्याच पद्धतीनं हे आरक्षण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी या संवर्गांना सोडून असणार आहे. म्हणजे खुल्या संवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना हे आरक्षण असणार आहे. त्याच पद्धतीनं हे आरक्षण एक फेब्रुवारीपासून लागू होणार आहे. म्हणजे एक फेब्रुवारीनंतर जेवढ्या जाहिराती प्रसिद्ध होतील तेवढ्यासाठी हे आरक्षण लागू असणार आहे. आणि या आरक्षणानुसार जे प्रमाणपत्र आवश्यक आहे हे प्रमाणपत्र तहसीलदार आणि त्याहून उच्च पदावर असणाऱ्या अधिकाऱ्यांकडून घेणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं याविषयीचे नियम जे आहेत किंवा अटी आहेत या स्वतंत्रपणे येणार आहेत, त्याविषयी माहिती आपण लवकरच पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.